हॅलो, हा बोला. नमस्कार. हं, चांगली गोष्ट सर, स्कोअर चांगला आहे, होऊन जाईल. येस येस, काय अडचण नाही, होऊन जाईल.
Thank you sir.
हो मॅडम, मॅसेज करा मला, हे बोलला ते मॅसेज करा, मी तुमचा स्क्रीनशॉट. हा चला, नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग मित्रांनो. याच्यापूर्वी एक लाईव्ह सेशनच घेतलं होतं आपण. तर आपल्याला आज काही कॉल करते, काही कॉमन प्रश्न आहेत लोकांचे, ते कॉमन प्रश्न सॉल्व्ह करत आपण आजचं सेशन कंप्लीट करणार आहोत. चला चला, गुड इव्हनिंग सर्वांना, गुड इव्हनिंग. हॅलो बोला. आज काही कॉल कर. हॅलो, हा बोला ना.
Hello sir. Hello sir, one fifty five.
One fifty चांगली गोष्ट आहे, काय अडचण?
Five. And another is uh, one forty one.
काय चांगले स्कोर आहे सर, काळजी करू नका. तुमची अडचण काय आहे हे सांगा मला फक्त.
No, one forty one one and one fifty five S C.
होऊन जाईल.
Okay okay okay.
आता वन फिफ्टी फाय वाला, वन फिफ्टी फाय एकशे पंचावन्न स्कोर वाला विचारतोय होईल का? <laughs> हसायसारखी बाब आहे. शंभरच्या मधले ढूस सगळे, शंभरच्या मधले सगळे ढूस. अभ्यासाला लागा रे, टेट फोर येणार आहे, टेट फोरच्या अभ्यासाला लागा. तुम्ही पंधरा दिवस अभ्यास करून परीक्षेला गेला होतात, खरं खरं सांगतो, पंधरा दिवस अभ्यास करून परीक्षेला गेला होतात, गॅरंटेड सांगतो. चला कॉल घेतो. हॅलो, हा बोला.
सर लातूरहून बोलतो सर आम्ही.
कुठून?
लातूर.
हा बोला, लातूरकर बोला.
सर एस बी सी एकशे तीस पडले सर महिला.
हा हा होऊन जाईल काम. चला,
होऊन जाईल.
तर तुम्ही फक्त पंधरा दिवस अभ्यास करणारे विद्यार्थी शंभरच्या मध्ये राहिलेले आहेत. अरे काही लोकांना आता एक स्कोर कार्ड बघितलं, दोनशे पैकी शून्य मार्क आले. आणि हे जे एकशे सत्तावीस, एकशे छत्तीस, एकशे पंचवीस म्हणतायत, एकशे सत्तावीस, एकशे चोवीस हे जास्त विद्यार्थी नाहीत, लक्षात ठेवा. यातले जास्तीत जास्त एक साधारण वीस हजार लोक असतील मित्रांनो. हे शंभरच्या वर, शंभरच्या वर साधारण वीस हजार, म्हणजे एकशे दहाच्या वर वीस हजार लोक असतील आणि एकशे शंभरच्या वर साधारणपणे पस्तीस हजार लोक असण्याची शक्यता आहे. किती? पस्तीस हजार. पन्नास टक्के पेक्षा जास्त स्कोर येणारे पस्तीस हजार लोक असतील. आता याच्यामध्ये सुद्धा ज्यांचे स्कोर वाढलेले आहेत ते लोक लक्षात घ्या. आता होप्स कसे ठेवायचे, कशा पद्धतीने हे करायचं बघा, लक्षात घ्या. तर होप्स असा ठेवायचा, तर प्लीज कृपया करून कॉल करू नका, प्रत्येक कॉलला उत्तर देणं शक्य नाही. शंभर वाला पण म्हणतंय की मी, शंभर वाला पण असं म्हणतंय की मी लागेल का, ऐंशी वाला पण म्हणते काय होप्स ठेवू का, नव्वद वाला म्हणतंय माझं काम होईल का. अरे ते थांबा ना जरा, जागा येऊ दे की, जागा आल्यावर बघू ना आपण. जागा येऊपर्यंत काही चिंता करायची गरज नाही. कर्म करे तो फल देगा भगवान, याच्यावर विश्वास ठेवायचा. ह्याच्यामध्ये आता किती लोकांनी केलं रे, फ्रॉड केलंय सांगा आता, फ्रॉड करणारे सांगा मला. एकशे बावन्न एकशे पंचावन्न आहे का पैसे देऊन मार्क वाढवलेले? अजिबात नाही. सगळे हे व्हिडिओचे स्टंट होते, स्टंट. ठीक आहे का? वाढवणारे आहेत. अरे माझे स्टुडंट आहे, एकशे पंचावन्न मार्क आहेत. महिला आहे एकशे पंचेचाळीस मार्क आहे. एकशे सत्तावीस वाले हा शंभर दोनशे विद्यार्थी आहेत, एकशे तीस वाले आहेत. हे पहा, आता जस्ट मेसेज आलाय बघा इथे, तुम्ही पाहू शकता स्वतः किती मार्क आहेत बघा इथे, बघू शकता एकशे सत्तेचाळीस मार्क आहेत टी आय टी. आणि खाली काय लिहिले, क्लासचा विद्यार्थी आहे, डायरेक्ट दाखवतो क्लासचा विद्यार्थी आहे, क्लासचा विद्यार्थी डायरेक्ट दाखवतो. हे सगळं जे काही रान पेटवलं जाते ते आपल्याला अजिबात पटत नाही, लक्षात ठेवा. एक चौऱ्याण्णव मेसेज येऊन पडलेले आहेत. हे बा या मॅडम आहेत बघा इथे काय म्हणतायत, सर एकशे पंचावन्न मार्क आले. ललिता एकनाथ देशमुख किती मार्क आहेत? एकशे पंचावन्न. महिला आहे, महिला, महिला आहे, महिला, लक्षात घ्या मित्रांनो. आम्हाला त्यांनी हे पण केलं होतं, जे की आमचे एका एक विद्यार्थी अडचणीत होता तेव्हा मदत सुद्धा केली होती, म्हणजे दवाखान्यासाठी अडचण होती. या मॅडमला एकशे पंचावन्न गुण आहेत, एकशे पंचावन्न not a score, score काय आहे बघा, लक्षात घ्या. म्हणजे जे काही लोक अफवा उठवत होते त्यांच्यासाठी एक प्रेमाचा सल्ला, कृपया करून अभियोग्यता धारकाच्या कुठल्याही भावनेशी खेळू नये. जी काय ऑथेंटिक माहिती असेल तरच माहिती द्यावी. ठीक आहे, चला पुढे पटापट पटापट मार्क स्कोर सांगा, म्हणजे लक्षात येईल. प्रत्येकाने प्रत्येकाचा स्कोर सांगा, प्रत्येकाने प्रत्येकाचा स्कोर सांगा. मित्रांनो सर्वात कमी ज्या काही लँग्वेज आहेत, हिंदी असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, उर्दू असेल, कन्नड असेल, तेलुगू असेल, मल्याळम असेल, यासाही काय संस्कृत असेल, यांचं मेरिट कमीत कमी लागेल, सर्वात कमी लागेल, चिंता करू नका.
आणि जे लोक चांगले स्कोअर घेतलेले आहेत त्यांचं ऑलरेडी टी I T दोन मध्ये सिलेक्शन झालेलं आहे. काही लोक दोन दोन वर्ष शिक्षण सेवक पूर्ण केलेले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. ते लोक डबल परत येत नाहीत, फक्त फर्स्ट राऊंड मध्ये एक चेक करतात, सेकंड राऊंड मध्ये चेक करतात, पण ते सिलेक्ट नसतात, रिक्त पद तसंच राहतात. ठीक आहे. आणि काही लोक एक सामाजिक सेवा म्हणून ते प्रेफरन्स सुद्धा देणार नाहीत. ज्या लोकांचं नववी दहावीला सिलेक्शन झालेलं आहे ते कशाला प्रेफरन्स देते रे, संपले त्याचं. त्याला जर त्याचं एम एस सी वगैरे आहे, स्कोर चांगला आहे, अकरावी बारावीला जायचंय, तो प्रेफरन्स देणार. मग त्याला खाल्ला वर्ग, त्याच्यानंतरचा वर्ग, त्याच्यानंतरचा वर्ग असं चालू राहील. ठीक आहे. तर एकशे चार, एकशे दोन, एकशे पाच असे भरपूर स्कोर आहेत. सर्वात प्रथम आता आपली लढाई आहे जागा. जागा किती येतात याच्यावर डिपेंड करतं तुमचं मेरिट. आता लक्षात ठेवा मित्रांनो, तो या जागेवर मेरिट डिपेंड करत असतं. बघा मस्त आहे, चान्स आहे का भूकंपग्रस्त पंच्याण्णव? नो. शंभरच्या मधल्या लोकांनी थोडासा विचार करावा, अभ्यासाला पुढे लागावे. स्पष्ट मत आहे हे माझं. तुम्हाला वाईट वाटेल कमी मार्क आलेत. अरे इव्हन दोनशे पैकी तुम्ही शंभर प्लस मार्क घेऊ शकत नाही म्हणजे फिफ्टी पर्सेंट सुद्धा मार्क मिळवले नाही तुम्ही, लक्षात घ्या. फिफ्टी पर्सेंट सुद्धा मार्क मिळवले नाही, त्यामुळे तुम्हाला विचार करावा लागेल थोडस. आपण आता एवढे लाईव्ह आहेत बघा, बाकी कमेंट थांबवा सर्वांनी, एक मिनिट कमेंट थांबवा, आपण चेक करू थोडस. थोडस काही कास्टचं चेक करू. थांबा जरा, कमेंट थांबवा. अरे ऐका प्लीज ऐका, म्हणजे आपल्याला लक्षात येईल सर्वांना. कमेंट थांबवा. थांबल्या कमेंट. आता मला फक्त ओबीसी वाले स्कोर स्कोर सांगतील. काय ओबीसी वाले स्कोर सांगतील, ज्यांची कास्ट ओबीसी आहे ते लोक स्कोर सांगतील. सांगा सर्वांनी. एकशे अडतीस, एकशे तीस बोला. ओबीसी वाले बोला फक्त, बाकीचे बोलू नका. एक आपण समाधानासाठी मानतोय. एकशे तेरा, एकशे बत्तीस, एकशे एकोणतीस, एकशे सात, सत्त्याण्णव, एकशे सव्वीस, एकशे पंधरा, एकशे सतरा, एकशे तीस, एकशे दोन, एकशे, अरे ओबीसी वाले म्हणतोय, एकशे सत्तावीस, नव्वद, एकशे चोवीस. ओबीसी वाले सांगतील फक्त. ओबीसी वाले अवरेज स्कोर आहे मित्रांनो साधारण एकशे वीसच्या आसपास. डन करून टाका. सेफ स्कोर एकशे वीस, सेफ स्कोर ओबीसी. चला एस सी बी सी, आता फक्त एस सी बी सी बोलतील, मराठा आरक्षण वाले सर्वच. एस सी बी सी बोला, एस सी बी सी बस. ओबीसी बंद करा, ओबीसी बंद करा, एस सी बी सी बोला रे.
एसईबीसी, चला एसईबीसी फटाफट. एसईबीसी आता महिला पुरुष नाही, जनरल सांगतोय मी, थोडक्यात जनरल विचार करून सांगतोय, हे काही फायनल नाही, ते पण लक्षात घ्या बरं का, हे पण फायनल नाहीये, ते पण लक्षात घ्या. तुमच्या ग्रुपवर इकडे तिकडे शेअर करा रे थोडस, मी एक अंदाज बांधतोय. हा फायनल लक्षात घ्या, एकशे बावीसच्या आसपास ओबीसी याच्या दोघात टक्कर आहे, लक्षात घ्या. आता हे इथं मी असं लिहिलं लिहू शकतो बरं का, या दोघात टक्कर आहे, या दोघात टक्कर आहे, सर्वाधिक संख्या इथली आहे त्यामुळे टक्कर आहे, या दोघांमध्ये टक्कर आहे. इंटरव्ह्यूला येतील, लँग्वेज नुसार कमी मार्काला येईल, बरंच काय काय तुमच्या एज्युकेशन नुसार येईल, आता जागा कशा येतात त्याच्यावर येईल, पण या दोघांमध्ये सगळ्यात मोठी टक्कर असेल, लक्षात ठेवा, मोठी टक्कर. चला ईडब्ल्यू एस वाले बोला रे, ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस बोला, ईडब्ल्यू एस, फक्त ईडब्ल्यू एस सांगतील, ईडब्ल्यू एस वाले सांगतील score. E W S, S C, S T यांचा स्कोर एक समान असेल मित्रांनो, यांच्यामध्ये टक्कर असेल, लक्षात घ्या, जवळपास यांचा विषय असेल. ईडब्ल्यू एस वाले यांच्यामध्ये या तिघांमध्ये टक्कर असेल, E W S caste, S T category आणि एस सी कॅटेगरी, कारण हे एकाच पातळीवर खेळतील. सर असं कसं? आता असंच आहे, कारण इथं डिवाइड झालंय, दहा टक्के आरक्षण आणि इथं दहा टक्के मराठा समाज यातला ईडब्ल्यू एस मधला इकडे कन्वर्ट झालाय, म्हणून यांची टक्कर या तिघांची टक्कर असेल, लक्षात घ्या. यांचा स्कोर आपल्याला विचारात घ्यावा लागेल. बघा ईडब्ल्यू एस चे खूप कमी लोकांनी सांगितले, थोडस शेअर करा रे तुमच्या मित्र कंपनीला, ग्रुपला शेअर करा बरं, एक मिनिटाचा वेळ देतो, एक मिनिटाचा वेळ देतो, थोडस शेअर करा. तर पहा ईडब्ल्यू एस बरेच विद्यार्थी कमी आहेत, या तिघांमध्ये टक्कर लागलेली असेल, यामध्ये या स्कोरचे रेंज समान असेल, या कास्टचे स्कोरची रेंज समान असेल, E W S, S T, S C या कास्टची रेंज एक समान असेल. आणि पहा अवरेज स्कोर यांचा एकशे बारा ते एकशे सोळाच्या दरम्यानचे विद्यार्थी सेफ असतील मित्रांनो, एकशे बारा ते एकशे सोळा विदाऊट इंटरव्ह्यू बोलतोय मी, विदाऊट इंटरव्ह्यूचा बोलतोय पोरांनो, लक्षात घ्या. इव्हन दहा हजार जागा येऊ द्या रे, काय दहा हजार जागा येऊ द्या. आता याचा रेफरन्स सांगतो मी काय आहे. आता हे मास्तर काय लय तज्ञ केलं का, रेफरन्स सुद्धा सांगतो, मागच्या गोष्टी सुद्धा सांगतो. आता दोन हजार बावीस ची आपण टी I T exam पाहिली. आता शेवटच्या टप्प्यात पंधराशे अठ्ठ्याऐंशी जागा आल्या होत्या, बरोबर. पंधराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सहावी आठवीचा विद्यार्थी लागलाय, सहा ते आठवीचा विद्यार्थी एकशे पंधरा वाला सुद्धा लागलेला आहे, ईडब्ल्यू एस चा, बीएड डीएड वाला सुद्धा लागलेला आहे. त्या कमी जागा असून सुद्धा एवढ्या. त्याच्यापेक्षाही जेव्हा दहा हजाराचा टप्पा भरून घेतला सुरुवातीला, एकवीस हजारामधले दहा हजार पदसंख्या भरण्यात आली, त्यावेळेस त्यापेक्षा सुद्धा कमी स्कोर लागलाय. हा स्कोर होता मित्रांनो इथे एकशे नऊचा. सगळं आपण रेफरन्स सहित बोलतोय मी, बरोबर, रेफरन्स सहित बोलतोय, ठीक आहे. आणि तुम्हाला लँग्वेजचा एक विषय सांगितलाय ना, लँग्वेजचे स्कोरिंग तुमचे खूप कमी असतील, इव्हन शंभरच्या खाली सुद्धा येतील, मायनस शंभर होईल, फोर फाईव्ह मायनस शंभर सुद्धा होऊ शकतं बरं का पोरांनो. एकदा लाईक ठोका रे सर्वांनी, एकदा पाचशे लोकांनी तर लाईक आले पाहिजेत, पटापट लाईक करा. लाईक करायचंय सर्वांनी धडाधड. चला सर्वांनी लाईक करायला पैसे लागत नाहीत, एकदा लाईक करून घ्या पटापट पटापट. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्यासाठी लाईव्ह ठेवलेलं आहे, कारण बरेच विद्यार्थी मला फोन करतायत, काय सर स्कोर कसा आहे, लोकांचा स्कोर कसा आहे, त्यासाठी खास तुमच्यासाठी ठेवलेलं आहे मित्रांनो. तुमच्यासाठी लोकांचा एक अंदाज यावा या कारणास्तव स्कोर ठेवलेला आहे. एस टी एकशे नऊ वाला फिनिश झालं काम तुझं. धरणग्रस्त बघा, हे, हे लक्षात घ्या, धरणग्रस्त, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, समांतर आरक्षणवाले तुमचं मेरिट किती वाढेल किती कमी होईल सांगता येत नाही. पॅरलल रिझर्वेशन असतं. तुमच्या तुमच्या स्पोर्ट वाले तुमचे लोक कसे मार्क घेतले तुमच्या स्कोर तुमच्या याच्यावर डिपेंड करतं मित्रांनो. आणि याच्या मागे खूप मोठं काय काय असतं लक्षात घ्या. आता प्रत्येक गोष्ट मी युट्यूबला सांगत राहणार आहे, त्याची काळजीपूर्वक व्हिडिओ बघत चला मित्रांनो, काळजीपूर्वक. काय असतं, जागा येतात, जागा आल्यानंतर प्रिफरन्स निवडायचे असतात. आपण निवडत असताना प्रिफरन्स निवडत असताना पहिलं प्राधान्य कुणाला, दुसरं कुणाला, तिसरं कुणाला, जाहिरात बघायची असते, जाहिरातीत जागा बघायच्या असतात आणि त्याच्यावरच त्याच्यावरूनच विद्यार्थी मित्रांनो आपलं सिलेक्शन होत असतं. आपल्या गावाजवळच आहे पण स्कोरिंग पोहोचत नाही. आता फॉर एक्झाम्पल मी माझंच उदाहरण सांगतो, पीसीएमसी ची जागा होती, पिंपरी चिंचवड महानगरपालिका एकशे चोवीस मेरिट लागलं, आमच्या मॅडमला एकशे वीस मार्क होते. मी हा पहिला प्रिफरन्स ठेवला, पण माझा पहिल्या प्रिफरन्स मध्ये झालं नाही. तिसऱ्या प्रिफरन्सला कोल्हापूर आलं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि चौथा पाचवा आम्ही काय गडचिरोली गोंदिया, त्याच्यापेक्षा कमी मार्काला झालं, एकशे बारा मार्काला झालं तिकडे काम. किती? एकशे बारा मार्काला सुद्धा झालं त्या, त्या भागामध्ये काम. जाहिरात बघायची असते, त्याच्यावर बघून व्यवस्थित प्रिफरन्स मांडायचं असतं. जाऊ दे यार टाकून दे, जाऊ दे यार टाकून दे, अशामध्ये आपलं नुकसान होत असतं बरं का, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक गोष्ट इथून पुढे व्यवस्थितरित्या, अजून हात जोडून विनंती करतो, एक गोष्ट आवर्जून सांगतो, एकतीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला स्कोअर कार्ड, आता स्क्रीनशॉट मारून ठेवा, स्कोअर कार्डचं स्क्रीनशॉट मारून ठेवा, त्याचं झेरॉक्स काढून आणून ठेवा. कितीही मार्क असू द्या, इव्हन पन्नास मार्क असू द्या, त्या सर्व लोकांनी स्कोर म्हणजे जागा भविष्यामध्ये किती ऍड येणार आहे. आता ते काय होते, वित्त विभागाची मंजुरी किती पदाला मिळते त्यानुसार जाहिरात निघत असते. समजा मागच्या भरतीमध्ये एकवीस हजार लागली, बरोबर. आता समजा हे एकवीस हजाराचाच मध्ये भरपूर रिक्त पद आहेत, जवळपास चार ते सहा हजार रिक्त पद आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, बरोबर. यातले प्लस यांनी याच्यामध्ये अजून पंधरा हजाराची भर टाकली तर एवढीच वित्त विभाग मंजुरी देण्याची शक्यता आहे. आणि हे हा प्रकार पुढले दहा वर्ष चालेल मित्रांनो, आपला विश्वास ठेवा, दहा वर्ष चालेल, दहा वर्ष भरत्या होत राहतील. आणि कृपया करून ज्या लोकांचा कमी स्कोर आला ना, लगेच स्टडीला लागा, पुढल्या स्टडीला लागा. क्लास भेटत नाहीत, अरे मी एक दिवस सुद्धा आपला शिक्षक भरतीचा क्लास बंद नाही, लक्षात ठेवा. एक दिवस सुद्धा शिक्षक भरतीचा क्लास बंद नाही. कंटिन्यू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, टीईटी झाली, सीटीईटी झाली, टीआयटी झाली, कंटिन्यू. आता उद्यापासून डायरेक्ट टीआयटी चे ऍडमिशन चालू असतील आपल्याकडे. म्हणजे तुम्ही एक सातत्यपणा ठेवला तर स्कोर वाढणार आहे, लक्षात घ्या. उगा दहा पंधरा दिवस अभ्यास केला आणि स्कोर वाढला असं होऊ शकत नाही. मग ते शंभर मध्ये खेळणारे लोक तेच आहेत ज्यांनी दहा पंधरा दिवस अभ्यास केलेला आहे. आणि मित्रांनो त्याचं नुकसान त्यांना भरपाई करावं लागेल, लक्षात घ्या. त्या नुकसानाची भरपाई तुम्हाला जेव्हा जाहिरातीमध्ये जाहिरात आली, त्यानंतर मार्क आले, आपल्या आजूबाजूचे आपल्या सोबत काम करणारे जेव्हा शिक्षक म्हणून जातील त्यावेळेस तुम्हाला समजेल मी त्या काळामध्ये किती वेळ वाया घालवला. सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. आहे पुंडे मास्तरचं एकच वैशिष्ट्य आहे, माझा एकही ज्या दिवशी टीईटी किंवा या टीआयटीच्या क्षेत्रामध्ये आलो, एकही दिवस क्लास बंद करायचा नाही या तत्वावर आलो. जाहिरात आल्यावर कुणी बी चालू करेल, पण आपलं तत्व ते आहे, लक्षात घ्या. ठीक आहे.
ओबीसी एकशे सत्तावीस ला होईल. ईडब्ल्यू एस एकशे चौदा ला होऊन जाईल. प्रभावती very good. Krishna sir आरतीला एकशे तेहतीस, हा एकशे तेहतीस वाला पण होईल. S T category B Ed M S C एकशे नऊ वाला होईल. एस टी वाला एकशे चार वाला सुद्धा होईल. एस टी कॅटेगरी वाला. मी काय सांगतोय काय बोलतोय याकडे लक्ष द्या. थांबा एक कॉल घेतो, यांचं काय समस्या. हॅलो
हॅलो, नमस्कार सर. पूर्णेहून बोलते, परभणी जिल्हा सर.
बोला.
सर, एकशे चौदा आलेत सर एस सी कॅटेगरीला.
ठीक आहे, सेफ आहे स्कोर, बघू पुढे आपण.
ते ठीक आहे सर.
<clears throat> कुणाला काही कॉल करायचा असेल तर करू शकता रे, पण एकच कॉल एक वेळेस घेतला जाईल. कॉमन प्रश्न असावा. मला मार्क एवढेच आहेत, चान्स मिळेल का असं करू नका कृपया करून. जेन्युअन काय अडचण असेल तरच विचारा. स्कोरिंग तुमची मी बघतोयच जेन्युअन. आणि थोडं थांबा, तुम्हाला तिथे रोल नंबर किंवा रजिस्टर नंबर टाकायचे आणि जन्म तारखेमधला स्लॅश सुद्धा द्यायचे. आता समजा बावीस असं शून्य पाच पंच्याण्णव असं एकोणीसशे पंच्याण्णव हे स्लॅशचं सुद्धा सिम्बॉल द्यायचा आहे पासवर्ड मध्ये. बऱ्याच लोकांची तिथं समस्या आहे. बऱ्याच लोकांची समस्या काय आहे की स्लॅशचं चिन्ह देत नाही, त्यामुळे त्यांचं स्कोअर कार्ड निघत नाही. बोला. नमस्कार.
सर, माझा एकशे तेरा स्कोर आला सर. ओबीसी प्रोजेक्ट आहे सर.
हा प्रोजेक्टचं मेरिट खालीवर येऊ शकतो,
तर कन्फर्म नाही सांग.
नाही सांगताय. हॅलो
हॅलो, हा पुण्यावरून बोलतोय सर.
बोला बोला.
आपली पी डी एफ फाईल कधी येणार सर? टेटची, टेट टेट
कशाची कसली पीडीएफ?
टेटची हो, आज नाही का निकाल लागला.
अहो उद्या काढा ना, अजून दिवस आहेत ते. काहीतरी प्रश्न. हॅलो,
सर, ओबीसी पुरुष प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव मार्क भेटले का?
एक्क्याण्णव मार्क. अभ्यास करा पुढे सर.
Okay okay.
मी लाईव्ह आहे, बोला.
सर, ओबीसी एकशे तेरा प्रोजेक्ट ॲप्टिट्यूड सर.
हा सर, त्यांचं मेरिट सांगता येत नाही. बोला.
हॅलो.
हा बोला. अरे लाईव्ह सेशन मध्ये आहे मी, बघा तुमचा कॉल रेकॉर्ड होतोय.
सर, हे नॉर्मलायझेशन होऊन मार्क आलेले आहेत का?
किती?
नॉर्मलायझेशन होऊन मार्क आलेले आहेत
हा नॉर्मलायझेशन झालं नाही याच्यात,
झाले का सर?
नाही झालं,
होणार का नाही होणार?
नाही होत.
बरं, ठीक आहे, thank you sir.
हा सर बोला
Hello sir.
बोला.
Sir, O B C आहे एकोणतीस.
हम्म एकोणतीस मार्क पडले, एकशे एकोणतीस.
हा, ओबीसी.
होऊन जाईल सर, होऊन जाईल.
Sir, B Ed.
हो हो, नववी दहावीला होऊन जाईल.
सर.
हॅलो बोला.
हॅलो,
हा सर, एकशे चाळीस ओपन मध्ये झाले.
हा ओके, होऊन जाईल. बोला. हॅलो,
हॅलो.
हा बोला.
हा, ओपन मेरिट सांगत होतं सर, ओपनचं कट ऑफ कितीपर्यंत जाईल?
हा हा एकशे चाळीस.
एकशे चाळीस पर्यंत.
अरे मित्रांनो थांबा, मी बंद करतोय सगळं आता. <laughs> मला तुमचा स्कोर सांगण्यासाठी मी फोन करायला सांगितलं नाही. जेन्युअन काय अडचण आहे का हे विचारतोय मी. जेन्युअन काय अडचण आहे का त्याच लोकांनी कॉल करा. ते एकशे तेरा पडले, नव्वद पडले, दहा पडले, वीस पडले, हे मी काय जागा किती येतात त्याच्यावर डिपेंड करतोय. हॅलो बोला.
हॅलो, नमस्कार.
हा नमस्कार, पटकन बोला.
नववी दहावी साठी एकशे एकवीस फिमेल लागेल का सर मॅथ?
हा लागेल नवी दहावीला येईल इंटरव्ह्यूला तरी.
इंटरव्ह्यूला येईल का?
हा बोला.
हॅलो.
हे असं आहे आपलं. हा बोला.
हॅलो.
हा बोला.
हा सर, पुण्याहून बोलतोय.
बोला.
एकशे तीन मार्क्स आहेत sir, S C B Ed होईल का हो?
होईल, ठीक.
हा, हॅलो.
लाईव्हला माझ्या मला सध्या विद्यार्थी आहेत. एवढ्याला होईल का तेवढ्याला होईल का नाहीये, लक्षात घ्या मित्रांनो. जागा आल्याशिवाय आपल्याला काही बोलता येत नाहीये. यदा कदाचित आता फोन पण लागणार नाही, फोन लागण्याचा प्रयत्न करू नका, कारण मी हे केलेलं आहे, काय केलंय, म्यूट केलेलं आहे मित्रांनो, आपलं फ्लाईट मोडला टाकलेलं आहे. कारण बरेच विद्यार्थी, अरे स्कोअर कार्ड सांगू नका मला तुमचा, जेन्युअन काय अडचण आहे सध्या, तुम्हाला काय अडचण, नेमकं काय अडचण आहे हे सांगा. आणि मी तुमच्यासाठी खास लाईव्ह काय घेतलं तर विद्यार्थ्याला एक अंदाज यावं आपल्या कास्टचे विद्यार्थी कशा पद्धतीने मार्क घेतलेत, आणि ज्यांचे खूपच कमी मार्क आहेत त्यांनी टेट फोर ची तयारी करावी आतापासून, या क्षणापासून करावी, लक्षात घ्या, या क्षणापासून टी आय टी ची तयारी करावी, ठीक आहे. आणि व्यवस्थितरित्या अभ्यास करण्याकडे लक्ष द्यावं. आपले क्लास पण चालू आहेत, एकही दिवस बंद नसतो क्लास. आणि जोपर्यंत आपण या क्षेत्रात काम करतोय तोपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली या क्षेत्रामध्ये व्यवस्थितरित्या हे करायचंय. तुम्ही लाईक केलेलं दिसत नाहीये मित्रांनो, एकदा लाईक ठोका. आता साडेचारशे पाचशे विद्यार्थी असताना लाईक केलेलं, ज्या ज्यांचं काही असेल काही असेल तर मला जेन्युअन विषय असेल तर व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपला मी रिप्लाय देईन, पण लगेच देणं शक्य नाहीये. ऑलरेडी पाचशे मेसेज येऊन पडलेले, पाचशे मेसेज येऊन पडलेले आहेत. मी तुम्हाला जसा मला वेळ भेटेल तसं रिप्लाय देतो. उद्यापर्यंत, उद्या ह्या टायमापर्यंत तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. पण कृपया करून सॉल्व्ह होत असेल तर उगा मेसेज करण्यात अर्थ नाही.
ठीक आहे. टीईटी जे लोक पास नाही, टीईटीचा अभ्यासाला लागा. नोव्हेंबर मध्ये टीईटी एक्झाम पण आहे, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला अभ्यास करायचा आहे व्यवस्थितरित्या. तर आता मी थांबतो मित्रांनो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट, आता जे नंतर बघतायत त्यांनी कमेंट करून सांगा मला काय आहे तुमचा स्कोअर वगैरे.